हे बघा, शेत शिवार भात कापणी चालू आहे. हे आमच्या महिला मंडळ आमच्याच गावात आहे, आमच्याच पाहुण्यांच्या शेतात आलोय आणि इथं साप आलाय. भात कापणीच्या वेळी भरपूर साप असे दिसतात. दोन आहेत म्हणालेत आणि घोणस असण्याची शक्यता दाट आहे. बघूया कुठं दिसलं मावशी. आई अरे बापरे, वा वा वा. मेटिंगचा हा हे आहे, त्याला डिस्टर्ब करण्याचं काय पण काय करता येत नाही, पकडावं तर लागणारच आहे. आता दोघांना एकत्र पकडावं लागणार आहे. बघू शकता हा मेटिंगचा पहिला घोणसचा कॉल आहे. हे बघा घोणस आहे मित्रांनो, आणि त्याचं तोंड कुठे आहे काय मला काही माहित नाही.
गेलं की पुढे जायला बघ,
ते पुढे जायला, त्याचं तोंड कुठे आहे ते पण कळेना झालंय.
दोन्ही शेपडे या
दोघांना एकत्र पकडलंय. अरे बापरे बापरे मित्रांनो, दोन आहेत आणि घोणस आहेत आणि फार डेंजर आहे ना. तर सरळ पॅक करूया आपण. हे बघा, बघू शकता मेटिंग सीझन मधले आहेत हे आणि अशा वेळी फार रागीट असतात हे साप, अटॅक करायची शक्यता असते. बोनस, दिवाळीचं बोनस का आम्ही म्हणतो, कारण मेटिंगचा सीझन चालू असते, त्यांचं प्रजनन क्रिया असते आणि त्यामुळे मग त्यांना डिस्टर्ब करण्याचं काय, पण इथं भात शेती असल्यामुळे त्यांना हे करावं लागलं. आता पटकन पॅक करूया याला. आता दिसत नाही का? सुटलं सुटलं. हे असू दे अश्विन, लक्ष ठेवायचं. ह्याला घालतो पहिला.
ते कवळीतच गेलाय गो, ते कवळीतलं आले नाही ते.
खाली उतरला असता तर गेला असता हो ते.
गाय गेलं गे झालं.
हे ही चिल्ल देऊ काय सांगा?
तुझी आता ते टाकली ते बी जर होऊन जा.
दोन गावले म्हणून एक टाकली आणि
दोन आज म्हटली मग ती भारी आहेत म्हटली ती चांगली.
हा काय काय व्हिडिओ मध्ये झालं सगळं बघितलं तुम्ही. आता दोन साप आहेत, दोन घोणस. आता या या वर्षाचे पहिले मेटिंगचे घोणस मिळाले. भात कापणी सुरू आहे. शेतकऱ्यांना आवर्जून सांगायला सांगते की भात कापणी करताना हे घोणस साप जास्त प्रमाणात असे शेतामध्ये येतात, कारण आता त्याचा मेटिंग सीझन सुरू सुरू आहे. ऑक्टोबरपासून फेब्रुवारीपर्यंत याचा मेटिंग सीझन सुरू असतोय. आणि असं तुम्ही आता त्यांना कळालं, आता अलर्ट झालं त्यांनी. पण ह्याच्या अगोदर तुम्हाला माहित होतं ह्याच्याकडे साप असणार आणि आम्ही बिंदास कापत होतो की नाही? बिंदास कापत होते त्यांनी, त्यामुळे त्यांच्या डोक्यात नसतंय. सगळ्यांनीच जिथं तुम्ही हात पाय घालता, शेतकऱ्यांनी खास करून, तिथं साप आहे काय हे तुमच्या डोक्यात जरी घेतलं, सर्पदोषापासून तुम्ही वाचू शकता. आता त्यातला तुम्ही मेटिंगमध्ये होते दोघं पण, दोन्ही साप, ते नंतर सेपरेट झाल्यानंतर त्यांना पिशवीत घालायला लागलं, तोपर्यंत वेट केला आम्ही. हा, तर ठीक आहे, फार दमवलं सापाने. त्यामुळे आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काळजी घ्या तुमची, तुमच्या परिवाराची काळजी घ्या, कारण आता घोणसचा मेटिंग सीझन सुरू आहे, त्यामुळे फार हे जास्त प्रमाणात साप येतात. रात्रीचं वगैरे पण भात कापतात ना, लाईट लावून, फोकस लावून. रात्रीचं तर जास्त प्रमाणात सतर्क राहतोय हा साप, रात्रीचं जास्त बाहेर पडतोय, त्यामुळे काळजी घ्या. धन्यवाद.